एकीकडे विधानसभा अधिवेशनाचा दुसरा दिवस असून आजही उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभेमध्ये हजर राहिले नाहीयेत. 2 दिवस अजित पवारांनी कुणाचीच भेट घेतली नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे अजित पवार हे छगन भुजबळांच्या नाराजीपासून लांब राहतात का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान अजित पवार वैयक्तिक कामामध्ये व्यस्त असल्याचा दावा अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय.
मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवार हे not reachable आहेत अजून देखील समोर येताना दिसत.
त्यांची सवय जुनी आहे. पुन्हा पुन्हा आता जर पहाटे बघा कुठे आहेत ते.
माझ्या माहितीप्रमाणे काल अजितदादा हे पूर्ण दिवस बंगल्यावरच होते, त्यांच्या निवासस्थानीच होते, पण तरी देखील बाहेर बोर्ड लावला गेला होता की दादा उपलब्ध नाहीत. मला माहीत नाही, भुजबळ साहेबांच्या रागाला बळी पडायला नको, भुजबळ साहेबांचा राग हा ओढवून घ्यायला नको. भुजबळ साहेबांसमोर समोरासमोर आलं तर भुजबळ साहेबांचा राग उफाळून आला तर भुजबळ साहेब कोणत्या स्तराला जातील हे सांगता येणं कठीण असल्यामुळंच अजितदादांनी काल not reachable राहण्याचा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.